नमस्कार, आज आपण चवळीची उसळ करूया. या सफेद चवळीचे दोन प्रकार असतात, एक बारीक चवळी असते आणि एक मोठी. ही मोठी चवळी आहे, ही काल रात्री भिजत घातली होती, त्यामुळे छान भिजून आली आहे. इथे मी एक छोटा बटाटा घेतला आणि त्यातला अर्धा बटाटा मी चिरून घातला आहे. दोन चमचे कांदा खोबऱ्याचं वाटप घेतलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक टोमॅटो चिरून घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला हिंग, हळद आणि मालवणी मसाला लागेल, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी तेल. ही उसळ आपण कुकरमध्ये करतो आहोत, त्यामुळे कुकरमध्ये एक चमचा तेल गरम केलं. तेल तापल्यानंतर त्यात कांदा घातला. कांदा थोडा ट्रान्सल्युसंट झाल्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. इथे आपण आलं लसूणची पेस्ट वापरत नाही आहोत, कारण आपल्या वाटपामध्ये आलं लसूण ऑलरेडी आहे. आता एक छोटा पाव चमचा हिंग, नंतर एक चमचा मालवणी मसाला आणि पाव चमचा हळद घातली आणि मसाला तेलावर परतल्यानंतर भिजवलेली चवळी आणि बटाटा घातला. चवळी पण मसाल्यावर थोडीशी परतली. चवळी परतल्यानंतर दोन टेबलस्पून कांदा खोबऱ्याचं वाटप घातलं. हे वाटप फ्रीझरमध्ये तयार करूनच ठेवलेलं असतं, त्यामुळे अशा उसळी, सांबार किंवा ग्रेव्हीवाली भाजी करायची असेल पटकन करता येतात. आता चवीपुरतं मीठ घातलं आणि गरम पाणी घातलं. तेलावर परतलेल्या कडधान्यांमध्ये गरमच पाणी घालायचं, म्हणजे कडधान्य लवकर आणि चांगली शिजतात. चवळी शिजण्यासाठी आणि आपल्याला किती रस्सा भाजीचा हवा त्या अंदाजाने पाणी घालून कुकरला झाकण लावून द्यायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या. शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला होता. कुकरचं प्रेशर कमी झाल्यानंतर झाकण उघडलं आहे. हे पहा, आपण चेक करूया, आपली चवळी अगदी छान शिजली. आता ही उसळ आपल्याला जर घट्ट हवी असेल तर दोन मिनिटं गॅस चालू करून भाजी सुकवून घ्यायची. पण मला आज भाकरीबरोबर सरसरीत रस्साच हवा होता, म्हणून मी अशीच सर्व करायला घेते. मी ही उसळ फोडणीला देताना त्यामध्ये टोमॅटो घातला होता, पण बऱ्याच वेळा आम्ही टोमॅटो न घालता उसळ शिजत आली की मग त्यामध्ये एखाद दुसरं कोकम घालते. कोकम घालूनसुद्धा ही उसळ छान लागते. ही उसळ भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाता येते. कांदा खोबरं वाटपाचा व्हिडिओही आपण आधी अपलोड केलेला आहे.